नमस्कार, स्वागत आहे तुमचं Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी जाहिरातीवर बोलणार आहोत. ही जाहिरात आहे धर्मादाय आयुक्त, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या कार्यालयाची. जाहिरात क्रमांक 01/2025. सरळ सेवा पद्धतीने गट ब म्हणजे अराजपत्रित आणि गट क संवर्गात एकूण 179 जागा भरल्या जाणार आहेत. चला तर मग याचा एक सविस्तर आढावा घेऊया. आपला आजचा सोर्स आहे अर्थातच धर्मदाय आयुक्त कार्यालयाची अधिकृत जाहिरात. ही 9 सप्टेंबर 2025ला प्रसिद्ध झाली आहे. आपल्याला मुख्य संधी, महत्त्वाच्या तारखा आणि आवश्यक पात्रता काय आहे हे सगळं समजून घ्यायचं आहे. तर सुरुवात करूया पदांच्या संख्येने. एकूण 179 पदं आहेत.
हो, 179.
आणि अर्ज करण्याची मुदत 11 सप्टेंबर 2025 पासून सुरू झाली आहे. शेवटची तारीख आहे 3 ऑक्टोबर 2025 रात्री 11:55 पर्यंत.
अगदी. आणि महत्वाचं म्हणजे अर्ज फक्त ऑनलाईनच करायचेत. त्यांची वेबसाईट आहे charity.maharashtra.gov.in याच संकेतस्थळावर.
हो, ऑफलाईन वगैरे काही नाही?
नाही, काही नाही, फक्त ऑनलाईन.
यात गट ब आणि गट क अशा दोन्ही पातळ्यांवरची पदं आहेत, बरोबर?
हो, गट ब मध्ये आहेत विधी सहाय्यक 3 पदं, मग लघुलेखक उच्च श्रेणी 2 पदं आणि लघुलेखक कनिष्ठ श्रेणी 22 पदं.
आणि गट क मध्ये?
गट क मध्ये निरीक्षक आहेत, तब्बल 121 पदं आणि वरिष्ठ लिपिक आहेत 31 पदं.
काय? 121 निरीक्षक पदं? ही संख्या खूपच मोठी आहे, नाही का?
हो, नक्कीच. 121 म्हणजे खूप मोठी संख्या आहे. यातून असं दिसतंय की धर्मादाय संस्थांवर देखरेख वाढवण्याची गरज आहे. आणि पदांमधली विविधता पण बघा ना, म्हणजे विधी सहाय्यकासाठी बघा, कायद्याची पदवी तर हवीच, पण त्यासोबत धर्मादाय संस्थेशी संबंधित कामाचा किमान 3 वर्षांचा अनुभव पण मागितलाय.
अच्छा, म्हणजे फक्त पदवी असून नाही चालणार इथे, अनुभव हवाच.
अगदी, विशिष्ट अनुभव हवा. मग लघुलेखकांसाठी दोन्ही श्रेणींमध्ये म्हणजे उच्च आणि कनिष्ठ 10वी उत्तीर्ण हवा आणि त्यासोबत शासनाने ठरवलेल्या वेगाचं शॉर्टहँड आणि टायपिंग प्रमाणपत्र पण गरजेचं आहे.
किती वेग लागतो साधारण?
उच्च श्रेणीसाठी 120 शब्द प्रति मिनिट शॉर्टहँड आणि कनिष्ठ श्रेणीसाठी 100 शब्द प्रति मिनिट. आणि टायपिंगसाठी इंग्रजी 40 किंवा मराठी 30 शब्द प्रति मिनिट वेग दोन्हीकडे लागतो.
बरं. आणि गट क पद म्हणजे निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक, त्यांची पात्रता काय?
हो, निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक ही गट क पदं आहेत. इथे पात्रता थोडी वेगळी आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा सरकार मान्य समकक्ष अर्हता पुरेशी आहे.
म्हणजे फक्त पदवी?
हो, पण इथे एक फरक आहे. वरिष्ठ लिपिक पदासाठी पदवीसोबत टायपिंगचं प्रमाणपत्र पण लागतं.
इंग्रजी 40 किंवा मराठी 30 शब्द प्रति मिनिटचं शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र.
अच्छा.
पण निरीक्षकांसाठी मात्र फक्त पदवी पुरेशी आहे, टायपिंगची अट नाही.
बरं, हे महत्वाचं आहे.
हो, त्यामुळे अर्जदारांनी अर्ज करण्यापूर्वी ना जाहिरातीत प्रत्येक पदासाठीची सविस्तर माहिती, म्हणजे शैक्षणिक अर्हता, अनुभव या सगळ्या अटी अगदी काळजीपूर्वक वाचायला हव्यात.
बरोबर आहे, नाहीतर गोंधळ होऊ शकतो. बरं, आता अर्ज शुल्काकडे वळूया. किती फी आहे?
खुल्या प्रवर्गासाठी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये आहे.
आणि इतरांसाठी?
मागास प्रवर्ग आणि अनाथ प्रवर्गासाठी 900 रुपये.
बरं.
पण चांगली गोष्ट ही आहे की माजी सैनिक आणि दिव्यांग माजी सैनिक जे आहेत त्यांना शुल्क पूर्णपणे माफ आहे. फी नाहीये त्यांना.
हे छान आहे. आणि हे शुल्क ऑनलाईनच भरायचं आहे ना?
हो, फक्त ऑनलाईन. आणि ते नॉन रिफंडेबल आहे, म्हणजे परत मिळणार नाही.
आणि जर एकापेक्षा जास्त पदांसाठी अर्ज करायचा असेल तर?
तर मग प्रत्येक पदासाठी वेगळा अर्ज आणि वेगळं शुल्क भरावं लागेल.
ओके, हे लक्षात ठेवायला हवं.
अगदी. आणि अजून एक गोष्ट, उमेदवारांनी आपली पात्रता व्यवस्थित तपासूनच अर्ज करावा आणि अर्जात आपला चालू ईमेल ID आणि मोबाईल नंबर देणं खूप गरजेचं आहे.
हो, कारण पुढची सगळी कम्युनिकेशन त्यावरच होणार आहे, प्रवेशपत्र वगैरे.
बरोबर, सगळी माहिती ईमेल आणि SMSनेच मिळेल.
आता वयोमर्यादेबद्दल बोलूया. वय कधीपर्यंत मोजणार आहेत?
वयोमर्यादा ही अर्ज भरण्याच्या शेवटच्या तारखेला म्हणजे 3 ऑक्टोबर 2025 रोजी ग्राह्य धरली जाईल. किमान वय 18 वर्ष पूर्ण पाहिजे.
आणि कमाल मर्यादा?
कमाल वयोमर्यादा प्रवर्गानुसार बदलते. अमागास म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी 38 वर्ष आणि मागासवर्गीय, अनाथ आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजे काय म्हणतात त्याला आदुघ त्यांच्यासाठी 43 वर्ष आहे.
अच्छा.
या व्यतिरिक्त पण काही शिथिलता आहे, जसं की खेळाडूंसाठी 43 वर्ष, दिव्यांग उमेदवारांसाठी 45 वर्ष, माजी सैनिकांसाठी त्यांचा सेवेचा जेवढा काळ असेल तो अधिक 3 वर्ष अशी सूट आहे.
म्हणजे वयोमर्यादेत बऱ्याच जणांना सवलत आहे.
हो आहे. त्यामुळे उमेदवारांनी आपल्या प्रवर्गानुसार कोणती सवलत लागू आहे आणि त्यासाठी कोणती कागदपत्र लागतील हे नीट तपासावं. म्हणजे जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमी लेअर लागू असेल तर अधिवास प्रमाणपत्र, हे सगळं तयार ठेवावं लागेल.
बरोबर. कागदपत्रांची तयारी वेळेत करायला हवी.
अगदी. ही भरती प्रक्रिया म्हणजे धर्मादाय आयुक्त कार्यालयासाठी तर महत्त्वाची आहेच, पण वेगवेगळ्या पार्श्वभूमीच्या उमेदवारांसाठी पण एक चांगली संधी आहे.
नक्कीच. आणि परीक्षेबद्दल काही माहिती आहे का? कधी होईल अंदाजे?
हो, जाहिरातीत त्यांनी अंदाजित कालावधी दिला आहे. ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर 2025 मध्ये परीक्षा होऊ शकते.
म्हणजे लवकरच होईल.
हो, परीक्षेची निश्चित तारीख, वेळ आणि केंद्राची माहिती प्रवेशपत्रावर दिली जाईल. आणि हे प्रवेशपत्र परीक्षेच्या साधारणपणे 7 दिवस आधी वेबसाईटवर उपलब्ध होईल असं म्हटलंय.
म्हणजे उमेदवारांनी वेबसाईट नियमित पाहत राहायला हवी.
बरोबर.
https://charities.maharashtra.gov.in he website.
तर या सगळ्या माहितीचा आपण थोडक्यात आढावा घेतला. धर्मदाय आयुक्त कार्यालयात गट ब आणि गट क मिळून 179 पदं आहेत. अर्ज करण्याची शेवटची तारीख 3 ऑक्टोबर 2025 आहे आणि अर्ज फक्त ऑनलाईन करायचे आहेत. पात्रता, वयोमर्यादा, शुल्क याबद्दल पण आपण बोललो.
हो, आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा मला सांगावासा वाटतो.
सांगा ना.
ही फक्त एक सरकारी नोकरी नाहीये. म्हणजे या पदांवर जे लोक निवडले जातील, विशेषतः निरीक्षक आणि विधी सहाय्यक, ते महाराष्ट्रातल्या हजारो धर्मादाय संस्था आणि न्यासांच्या कामावर थेट परिणाम करतील. त्यांचं काम या संस्थांच्या कारभारात अधिक पारदर्शकता आणायला मदत करेल. एक प्रकारे सामाजिक उत्तरदायित्व जपण्यात त्यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरेल.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरंच. कामाचं स्वरूप महत्वाचं आहे.
अगदी. त्यामुळे अर्ज करताना या भूमिकेचा पण विचार उमेदवारांनी करायला हरकत नाही. आणि अधिक माहितीसाठी, सविस्तर जाहिरातीसाठी आणि अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी https.charity.maharashtra.gov.in या अधिकृत संकेतस्थळाला नक्की भेट द्यावी.